Ladki Bahin योजनेचा जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी भेटणार? जून महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू आहे, परंतु अजूनही अधिकृतरित्या महिला व बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दल काहीच स्पष्टीकरण दिले नाही आणि लाडक्या बहिणी अजूनही प्रतीक्षात आहेत की त्यांचा हप्ता कधी भेटणार. आजपर्यंत अकरा हप्ते लाडक्या बहिणींना भेटले आहे. काही हप्ते खूपच लवकर दिले आहेत तर काही हप्ते देण्याला सरकारची कंबरडं मोडलेलं आहे आणि त्यामुळेच आता ह्या महिन्यातला हप्ता कधी भेटणार याची प्रतीक्षा लाडक्या बहिणी करत आहे. आजपर्यंत अकरा हप्ते दिले, सोळा हजार पाचशे रुपये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु ह्या महिन्याचा हप्ता अजूनही भेटलेला नाही आणि तो लवकर भेटेल का नाही हेही माहिती नाही. लाडक्या बहिणींना पैसे देता येत नाही, त्यामुळे सरकारने महाराष्ट्रामध्ये दारू दरवाढी केले आहे, त्यामुळे त्यांना चौदा हजार कोटीचा नफा होणार आहे, परंतु तरीही अजून लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता सरकार देण्यात अयशस्वी झालं आहे.